खऱ्या अर्थाने जातीभेद जर मिटवला असेल तो आठशे वर्षापूर्वी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मिटवला आणि त्या जातीभेदाला त्या ठिकाणी तो फाटा देऊन स्वामींनी प्रत्येकाला धर्म आचरण करण्यासाठी त्या ठिकाणी प्रवृत्त केलं, योग्य केलं. आणि तुम्ही काय जीव, त्या काय जीवलिया, तुमचा म्हणजे जीव आहे आणि त्यांचा काय जीव नाही का, त्यांचा जीव नाही का, त्यांनाही आमच्या स्वामींनी त्या आठशे वर्षापूर्वी स्त्री-पुरुष समानता हा त्या ठिकाणी एक वेगळा पायंडा घालून दिला. स्त्रीवर धर्म जपण्यासाठी किंवा धर्म त्या ठिकाणी धर्म जप जपू नये यासाठी तुम्ही त्या ठिकाणी त्या स्त्रीवर अधिकार गाजवू शकत नाही, कारण धर्म जपण्याची, भक्ती करण्याची स्वातंत्र्यता स्वामींनी प्रत्येकाला वेगवेगळी दिलेली आहे. आज आपण माहीम भट्ट बघतो, भट्टोबाज बघतो, त्या ठिकाणी केशराज केशी केशराजबाज बघतो, आपण दामोदर पंडित बघतो, भरपूर असे निळभट्ट भांडारेकार बघतो, वेगवेगळे भक्त बघतो, पण त्यांच्याच खांदाला खांदा लावून या ठिकाणी धर्म जपण्यासाठी आमच्या महादाईसा बघतो, बाईसा बघतो, हिराईसा बघतो, आबाईसा बघतो, वेगवेगळ्या अशा स्त्रिया आहेत की जेवढा धर्म त्या पुरुषांनी जपला तेवढा धर्म आज स्त्रिया जपत आहेत. आणि आमच्या चांगदेव भट्टांनी नदी तीरी त्या ठिकाणी दोन स्वामींच्या गुंफा बनवल्या, एक श्रीप्रभू बाबांची, एक स्वामींची गुंफा. आणि त्या गुंफेमध्ये त्या खेळ तो खेळ खेळत असताना सुद्धा त्या परमेश्वराचं नामस्मरण करत करत तो खेळ खेळला. म्हणजे परमेश्वर भक्तीही जपली आणि आपला जो स्वच्छंद जो आनंद आहे, जो बालपणीचा आनंद आहे, तोही जपण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. ही आदर्शवान एक व्यक्ती आहे. ही खेळ खेळत असताना सुद्धा परमेश्वराची आठवण आली पाहिजे. तरुणांना समतेचा मार्ग त्या ठिकाणी आमच्या भगवद्गीतेने दाखवला, ब्रह्मविद्या शास्त्राने दाखवला. तुम्ही एकदा तरी महानुभाव पंथाची शिकवण घेऊन बघा आणि महानुभाव पंथाच्या शिकवणीनुसार जर तुम्ही जीवन जगलात तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंतही पोहोचाल, तुम्ही तुमच्या पदापर्यंतही पोहोचाल, पण त्याबरोबर तुम्हाला खऱ्या अर्थाने आत्मकल्याणाचा मार्गही त्या माध्यमातून सापडणार आहे. म्हणून
दंडवत प्रणाम, स्वागत आहे. महानुभाव भक्तिमार्ग या महानुभाव पंथाच्या हक्काच्या चॅनलवर आज आपण महानुभाव पंथ समतेचा मार्ग या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. या विषयावर अधिक माहिती देण्याकरता आपण परमपूज्य महंत सन्माननीय रुपेशदादा शास्त्री बिडकर यांच्या सोबत आहोत. दादा, आपल्या किमती वेळेत वेळ का-, काढून आज तुम्ही आमच्या इथं जे आमच्या सर्व महानुभाव पंथाच्याच, अ, सर्व अनुयायांना असो या सर्व वासनिकांना जे काही महत्त्वाचं मार्गदर्शन करणार आहात त्याबद्दल सर्वप्रथम आपला आभारी आहोत. आपले काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्या मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर सर्वप्रथम बाबाजी, अ, तुम्हाला एक प्रश्न आहे, महानुभाव पंथाची प्रमुख तत्वे ही कोणती आहेत ते आपल्या सर्व प्रेक्षकांना प्रामुख्याने सांगाल अशी मी विनंती करतो.
खऱ्या अर्थाने <clears throat> महानुभाव पंथ हा प्रतिनिधी पंथ आहे.
म्हणजे अंधश्रद्धेवर विश्वास न ठेवणारा हा पंथ आहे. डोळस भक्ती करा, डोळ्याने बघा आणि डोळ्याने बघून ती भक्ती पटवून घ्या आणि त्या भक्तीच्या मार्गाला आपण लागा. खऱ्या अर्थाने आमची प्रमुख तत्वे अशी आहेत, सत्य, अहिंसा आणि मानवता या तीन तत्वावर हा संपूर्ण पंथ उभा आहे. सत्याच्या मार्गावर चला, अहिंसेने धर्म जपण्याचा प्रयत्न करा आणि मानवता जपण्याचा, माणुसकी जपण्याचा प्रयत्न करा. कारण की आपण एकमेकांच्या विषयीची जी प्रेमभावना आहे, जी आदर युक्तीची जी भावना आहे ती तुमची कायमस्वरूपी टिकली पाहिजे, राहिली पाहिजे आणि प्रेमाने एकमेकांसोबत राहाल, आदरयुक्त भावनेने राहाल, त्यावेळेस तुम्ही त्या पंथाची वाटचाल पुढे करू शकाल. म्हणून आमच्या महानुभाव पंथाची तीन तत्व अशी आहेत. मुख्य तत्व आम्हाला असं वाटतात की सत्य, अहिंसा आणि मानवता या तीन तत्वावर चालावं आणि महानुभाव पंथाचं आपण या ठिकाणी धर्माचरण करावं.
अगदी बरोबर. सत्य, अहिंसा आणि मानवता या तीन महत्वाचे हे जे मुद्दे आहेत महानुभाव पंथाचे, हाच एक गाभा आहे आपल्या महानुभाव तंत्वाचा.
मानवता,
अगदी बाबा खरोखर एक मन समाधान झालं आपण सांगितलेले प्रमुख तत्वाबद्दल. आणखी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो बाबाजी, महानुभाव पंथाने समतेचा हा समतेचा विकास हा कसा मांडलेला आहे?
कारण की आमच्या स्वामींचं श्री चक्रधर स्वामी ज्यावेळेस महाराष्ट्रभर परिभ्रमण करत असताना आणि महाराष्ट्रभर परिभ्रमण करत असताना ज्यावेळेस त्यांनी अनेक अनेक प्रकारचे लोक बघितले, कारण की आजही जातीभेद हा आज आजच्या युगामध्ये बऱ्यापैकी संपुष्टात आलेला आहे, पण त्या काळामध्ये इतका प्रखरतेने होता की एखादा नीच जातीचा जर खालच्या जातीचा माणूस असेल त्याने एखाद्या वस्तूला शिवणं किंवा एखाद्या व्यक्तीला शिवणं म्हणजे ते पाप मानलं जायचं आणि पाप मानल्या जायला मग त्यामुळे त्या लोकांना त्यावेळेस त्या गावाच्या बाहेर टाकलं जायचं की ते सर्व संपूर्ण लोक गावाच्या बाहेर त्यांची वस्ती करून राहायची. पण ज्यावेळेस आमच्या स्वामींनी परिभ्रमण करत असताना त्या ठिकाणी आपली वाटचाल सुरू केली, धर्म उद्धार करण्यासाठी, जीवाचा उद्धार करण्यासाठी, धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी स्वामी ज्यावेळेस निघाले त्यावेळेस स्वामींच्या मनामध्ये एक गोष्ट आली, एक बाब लक्षात आली की स्पृश्य अस्पृश्यता ही खूप प्रमाणात वाढलेली आहे आणि ही एक लागलेली एक समाजाला कीड आहे आणि ती कीड मिटवण्यासाठी आमच्या स्वामींनी विचार विचार मालिकेमध्ये विचारस्थळामध्ये एक सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे आपल्यासाठी चारही वर्णांचे जे लोक आहेत हे धर्म आचरण्यासाठी योग्य आहेत आणि बरोबरीचे आहेत. यामध्ये ब्राह्मण जातीचा आहे म्हणजे का तो सर्वात श्रेष्ठ आहे आणि खालचा क्षुद्र जातीचा आहे म्हणजे तो धर्म आचरू शकत नाही. हे आमच्या स्वामींनी ती प्रथा त्यावेळेस मोडीत काढली. खरा जातीभेद आपण आज आपल्या समाजामध्ये आपण शाळेच्या पा शालेय पाठ्यपुस्तकामधून शिकवतो की जातीभेद मिटवण्याचं महापुरुषांनी काम केलं, आताच्या या दोन तीनशे वर्षापूर्वीचं काम केलं, पण खऱ्या अर्थाने जातीभेद जर मिटवला असेल तो आठशे वर्षापूर्वी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मिटवला आणि त्या जातीभेदाला त्या ठिकाणी तो फाटा देऊन स्वामींनी प्रत्येकाला धर्म आचरण करण्यासाठी त्या ठिकाणी प्रवृत्त केलं, योग्य केलं आणि सर्वांना तो अधिकार आहे हे या समाजाला, या संपूर्ण विश्वाला, या संपूर्ण भारतवर्षाला आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी समजून सांगितलेलं आहे.
अगदी बरोबर आहे.
अगदी स्वामींनी जे बाराव्या शतकात समतेचा मार्ग दिलेला आहे, आजही त्या समतेच्या मार्गाची खरोखर जनतेला गरज आहे आणि त्याच्यावरच महानुभाव पंथाची धुरा आहे. बाबाजी, महानुभाव पंथ यामध्ये स्त्री पुरुष समतेबाबत आपलं काय मत आहे? स्त्री आणि पुरुष
स्त्री आणि पुरुष त्या दिवशी आपण प्रवचनाच्या माध्यमातूनही ऐकलं होतं. ज्यावेळेस स्त्रिया त्या ठिकाणी आता धर्माचरण स्वामींचं प्रबोधन चालू आहे, पुरुष मंडळी बसलेली आहेत आणि स्त्रिया त्या ठिकाणी बसल्यानंतर आमचे काही पुरुष मंडळी म्हणतात की बाबा तुम्ही आता तिकडं काम करा, तुमचे काय असतील ते व्यापार करा. स्वामी त्या ठिकाणी चिडतात. आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात, धर्म जपण्याचा अधिकार सर्वांना आहे. तुम्ही काय जीव, त्या काय जीवलिया, तुमचा म्हणजे जीव आहे आणि त्यांचा काय जीव नाही का, त्यांचा जीव नाही का? त्यांनाही धर्म आचरण्यासाठी तेवढंच त्या ठिकाणी अधिकार आहे, तेवढाच अधिकार आहे, तेवढाच त्यांचा हक्क आहे.
अधिकार
जेवढा तुम्ही त्या ठिकाणी धर्म जपता तेवढा स्त्रीला जपण्याचा अधिकार आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दिला. तुम्ही स्त्रीवर प्रत्येक गोष्टीचा अधिकार गाजवू शकतात. तुम्ही तिचा संसार करत असताना तुम्ही पैशाचा अधिकार गाजवू शकतात, तुम्ही कुठल्या जीव दैनंदिन जीवनातील गोष्टींचा अधिकार गाजवू शकतात, पण स्त्रीवर धर्म जपण्यासाठी किंवा धर्म त्या ठिकाणी धर्म जप जपू नये यासाठी तुम्ही त्या ठिकाणी त्या स्त्रीवर अधिकार गाजवू शकत नाही. कारण धर्म जपण्याची, भक्ती करण्याची स्वातंत्र्यता स्वामींनी प्रत्येकाला वेगवेगळी दिलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने धर्म जपा, स्त्री त्या तिच्या पद्धतीने धर्म जपेल. म्हणजे आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलं आहे, तुमचा जीव आहे, त्यांच्या काय जीवली आहेत का? त्यांचाही जीव आहे. जेवढा धर्म जपण्याचा अधिकार तुम्हाला आहे, जेवढी भक्ती करण्याचा अधिकार तुम्हाला आहे, तेवढाच अधिकार आमच्या स्त्रियांना सुद्धा आहे. म्हणून स्त्री पुरुष समानता खऱ्या अर्थाने त्यावेळेस आमच्या स्वामींनी त्या काळामध्ये त्या ठिकाणी उदयास आणली. आज आपण अनेक अनेक स्त्री बघतो, आज आपण माहीम भट्ट बघतो, भट्टोबाज बघतो, त्या ठिकाणी केशराज केशी केशराजबाज बघतो, आपण दामोदर पंडित बघतो, भरपूर असे निळभट्ट भांडारेकार बघतो, वेगवेगळे भक्त बघतो. पण त्यांच्याच खांदाला खांदा लावून या ठिकाणी धर्म जपण्यासाठी आमच्या महादाईसा बघतो, बाईसा बघतो, हिराईसा बघतो, आबाईसा बघतो, वेगवेगळ्या अशा स्त्रिया आहेत की जेवढा धर्म त्या पुरुषांनी जपला तेवढा धर्म आज स्त्रिया जपत आहेत. आणि तशाच पद्धतीने त्या स्त्रियांनी सुद्धा आपल्या परमेश्वराला प्रसन्न करून त्यांचं सन्निधान मिळवून स्वतःच्या जीवनाचा उद्धार करून घेतलेला आहे. म्हणून आमच्या स्वामींनी त्या आठशे वर्षापूर्वी स्त्री पुरुष समानता हा त्या ठिकाणी एक वेगळा पायंडा घालून दिला. त्या काळामध्ये आज आपल्या समजलं जायचं, आजच्या तीन चारशे वर्षापूर्वी आपण मानतो की चूल आणि मूल एवढं स्त्रियांना त्या ठिकाणी होतं, फक्त बस चूल चुली सांभाळावी, खाणंपिणं करावं आणि मुलं सांभाळावी, याच्या व्यतिरिक्त स्त्रियांकडे काही नव्हतं. या महापुरुषांनी ते केलं, कार्य केलं, चांगलं कार्य केलं. पण महापुरुषांसोबत चांगले कार्य करत असताना सर्वात पहिलं कार्य आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आठशे वर्षापूर्वी केलं आणि स्त्रियांना धर्म जपण्याचा अधिकार, त्यांचं जीवन जगण्याचा अधिकार खरा तो मिळून त्या आठशे वर्षापूर्वी आमच्या स्वामींनी दिलेला आहे.
अगदी बरोबर. स्त्री पुरुष समानता हे स्वामींनी आठशे वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. आज रोजी शासन स्तरावर खूप मोठ्या प्रमाणात स्त्री पुरुष समानतेबद्दल कार्य होत आहे, परंतु स्वामींचं हे कार्य जे आहे हे आठशे वर्षापूर्वी स्वामींनी स्त्री पुरुष समानता हे आपल्याला शिकवण दिलेली आहे. बाबाजी, आज असा एक ज्वलंत प्रश्न आहे की या सध्या आधुनिक युगामध्ये तरुण हा जो आहे हा एक वेगळ्या मार्गाकडे जात आहे आणि महानुभाव पंथ, महानुभाव पंथाचं तत्व हे काय सांगणार आहे आजच्या पिढीला? आपलं काय मत आहे की तरुणांनी महानुभाव पंथाच्या मार्गावर चालायला पाहिजे, काय योग्य काय अयोग्य, आपलं मत काय या विषयावर?
खऱ्या अर्थाने तरुण मंडळी आज खऱ्या अर्थाने बऱ्यापैकी भरकटत चाललेली आहे. योग्य मार्गदर्शन मिळत नाही, योग्य संस्कार मिळत नाही आणि संस्काराचा अभाव आणि मार्गदर्शनाचा अभाव तरुणांना वाईट मार्गाकडे, वाईट व्यसनाकडे खेचत चाललेला आहे. पण खऱ्या अर्थाने मी असं सांगेल, महानुभाव पंथाचं तत्व तर आहेच, पण आमच्या महानुभाव पंथामध्ये अजून एक असं तत्वज्ञान आहे, ते म्हणजे श्रीमद भगवद्गीता. त्या श्रीमद भगवद्गीतेमध्ये श्री कृष्ण भगवंतांनी जी श्रीमद भगवद्गीता सांगितली त्यामध्ये कसं बोलावं, कसं वागावं, कसं चालावं, कसं ब- बसावं या गोष्टीचं यथार्थ ज्ञान आमच्या श्रीमद भगवद्गीतेमध्ये दिलेलं आहे. आणि आमची श्रीमद भगवद्गीता जीवनाची खरी शिकवण सांगून जाते की खऱ्या अर्थाने माणसाने जगावं, पण माणसांपेक्षा तरुणांनी कसं जगावं आणि तरुणांनी आपल्या जीवनाचा त्या ठिकाणी ध्येय जपत असताना धर्म कसा जपावा आणि धर्म जपल्यानंतर आपल्यामध्ये होणारे बदल काय आहेत आमच्या श्रीमद भगवद्गीतेत सांगितले. आमच्या स्वामींनी सुद्धा त्या ठिकाणी तरुणांना प्रोत्साहित करण्यासारखी करण्यासारखी करण्यासाठी विविध असे उपक्रम त्या ठिकाणी राबवलेले आहेत. आपण आपल्या तरुणांच्या बाबतीमध्ये घेतलं तर त्या ठिकाणी आपण चांगदेव त्या ठिकाणी चांगदेव भट्ट घ्या, छोटासा मुलगा आहे, छोटासा मुलगा आहे, पण ज्यावेळेस स्वामींच्या सन्निधानामध्ये जातो ते संस्कार त्यावर जडले जातात. मुलं आज अनेक अनेक खेळ खेळतात, बरोबर की नाही? कोणी क्रिकेट खेळतो, कोणी त्या ठिकाणी विट्टीदांडू खेळतो, कोणी त्या ठिकाणी गोट्या खेळतात, वेगवेगळे खेळ खेळतात, पण त्या खेळामध्ये कधी परमेश्वराची आठवण नसते. जसं आमच्या चांगदेव भट्टांनी नदी तीरी त्या ठिकाणी दोन स्वामींच्या गुंफा बनवल्या, एक श्रीप्रभू बाबांची, एक स्वामींची गुंफा, आणि त्या गुंफेमध्ये त्या खेळ तो खेळ खेळत असताना सुद्धा त्या परमेश्वराचं नामस्मरण करत करत तो खेळ खेळला. म्हणजे परमेश्वर भक्तीही जपली आणि आपला जो स्वच्छंद जो आनंद आहे, जो बालपणीचा आनंद आहे, तोही जपण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. ही आदर्शवान एक व्यक्ती आहे, ही लीळाचरित्रामध्ये आपल्याला बघायला भेटते. या ठिकाणी ते श्रीमद भगवद्गीतेमध्ये आज असे अनेक तरुण त्या ठिकाणी श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितले आहेत की तरुणांनी कशा पद्धतीने राहावं, लहान मुलांनी कशा पद्धतीने राहावं, खेळ खेळत असताना सुद्धा परमेश्वराची आठवण आली पाहिजे. तरुणांना समतेचा मार्ग त्या ठिकाणी आमच्या भगवद्गीतेने दाखवला, ब्रह्मविद्याशास्त्राने दाखवला की माणसानी निर्व्यसनी होऊन त्या ठिकाणी धर्म जपण्याचा प्रयत्न करा. आपलं ध्येय गाठावं ना, जीवनाचं ध्येय प्रत्येकाने बांधून ठेवलं पाहिजे. तुम्ही तरुण आहात, तुमचं जीवनाचं ध्येय, तुम्ही आज उद्या या देशाचे, या जगाचे भविष्य आहात आणि तुम्ही जर भरकटत चालत असाल तर तुमच्या या येण्याला, तुमच्या जगण्याला काही त्या ठिकाणी अर्थ नसतो. म्हणून त्या ठिकाणी तरुणांना माझं एकच सांगणं आहे की जर तुम्हाला खऱ्या अर्थाने तुमच्या जीवनाची वाटचाल जर समजून घ्यायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी भगवद्गीतेचं तत्वज्ञान शिका, आमच्या स्वामींनी सांगितलेल्या ब्रह्मविद्येचं तत्वज्ञान शिका.
आणि ते तत्वज्ञान तुमच्या अंतःकरणामध्ये जर तुम्ही रज-, रुजवलं तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने नक्कीच तुम्ही यशाची पायरी गाठल्याशिवाय राहणार नाही, यशही गाठाल आणि त्या परमेश्वरा भक-, परमेश्वर भक्तीला आपलंसं करून घ्याल आणि परमेश्वराच्या प्रेमाशी तुम्ही नक्कीच पात्र व्हाल. सगळ्याकडून सगळ्या अर्थाने हा एक फायदा आहे. म्हणून भगवद्गीता त्या ठिकाणी आपण समजून घेतली पाहिजे, त्याचं तत्व समजून घेतलं पाहिजे, ब्रह्मविद्याशास्त्र समजून घेतलं पाहिजे, त्याचं तत्व समजून घेतलं पाहिजे आणि आपल्या जीवनाची वाटचाल खऱ्या अर्थाने तशा पद्धतीने तरुणांनी केली पाहिजे.
अगदी बरोबर आहे. आज आपण पाहत आहोत, आजचा जो तरुण आहे हा भरकटलेला आहे आणि या भरकटलेल्या तरुणाला जर कधी तारण्याचं असेल तर नक्कीच श्रीमद भगवद्गीता हा एक खूप मोठा याच्यावर पर्याय आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये संपूर्ण तत्व असे सांगितलेले आहेत की ते अगदी मनुष्याच्या संपूर्ण जीवनात भरपूर मोठ्या प्रमाणात कामी पडू शकतात. तसेच त्याचबरोबर महानुभाव पंथाचा आद्य ग्रंथ म्हटलं बाबासाहेबांनी की महानुभाव पंथाचा आद्य ग्रंथ आहे. बाबांनी सांगितलं की लीळा चरित्र, लीळा चरित्राचे तत्व सुद्धा आजच्या पिढीला खरोखर प्रेरणादायी ठरू शकतात. म्हणून लीळा चरित्र असो या श्रीमद भगवद्गीता असो याचं अध्ययन होणं हे जरुरी आहे. बाबाजी, आपल्या अनुभवातून महानुभाव पंथ याची शिकवण आपल्या वैयक्तिक जीवनावर कसा प्रभाव टाकू शकेल याबद्दल आपलं काय मत आहे?
महानुभाव पंथ खऱ्या अर्थाने हा प्रतीती पंथ आहे. वास्तविक बघता हा तरुणांसाठी प्रेरणादायक असलेला पंथ आहे की जीवनाचा गाडा हाकत असताना, जीवन जगत असताना तुम्हाला फक्त आपलं भौतिक शास्त्र, भौतिक ज्ञान जपून फक्त आपण पदापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. कारण की आज बघतो आपण विज्ञान युग आहे. विज्ञान युगामध्ये प्रत्येक असं तंत्रज्ञान निघालेलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तुम्ही कुठेही पोहोचू शकतात, कुठल्याही ध्येयापर्यंत पोहोचू शकतात. पण संपूर्ण विज्ञान युगामध्ये जीवाचा आत्मोद्धारण्याचा मार्ग कुठेच सांगितला गेलेला नाही, कुठल्याच पाठ्यपुस्तकामध्ये नाही आणि कुठल्या विज्ञान युगाच्या त्या शोधणीमध्ये सुद्धा सांगितलं गेलेला नाही. तो एकमेव जीव उद्धारण्याचा मार्ग हा महानुभाव पंथाच्या तत्वज्ञानामध्ये सांगितला गेलेला आहे. म्हणून तरुणांना महानुभाव पंथ सर्वसमावेशक आहे. जीव जन्मला आणि मृत्यूला पावतो. ह्या जन्म फेऱ्यातून जर खऱ्या अर्थाने हे असंख्य असा जन्मफेरा या जीवाचा आहे आणि हा जन्मफेरा खऱ्या अर्थाने आपल्याला चुकवायचा असेल, जर परमेश्वराचं परमपवित्र पद आपल्याला जर आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल, भौतिक ज्ञान हे तुम्हाला पदापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतं. पदापर्यंत तुम्ही पोहोचवता, मान सन्मान तुम्ही मिळवता, पण आध्यात्मिक ज्ञान खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाचा आत्मकल्याणाचा मार्ग दाखवून देत असतं. आत्म आत्मशुद्धी करणं, आत्मकल्याण करणं हे फक्त तुम्हाला भौतिक मार्ग, भौतिक ज्ञानाच्या माध्यमातूनच मिळणार आहे. म्हणून माझं तरुणांना खरं आव्हान आहे किंवा त्यांना सांगणं आहे, धर्म जपत असताना तुम्ही एकदा तरी महानुभाव पंथाची शिकवण घेऊन बघा आणि महानुभाव पंथाच्या शिकवणीनुसार जर तुम्ही जीवन जगलात तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंतही पोहोचाल, तुम्ही तुमच्या पदापर्यंतही पोहोचाल, पण त्याबरोबर तुम्हाला खऱ्या अर्थाने आत्मकल्याणाचा मार्गही त्या माध्यमातून सापडणार आहे. म्हणून महानुभाव पंथ खऱ्या अर्थाने सर्वच गोष्टींनी आपल्यासाठी फायदेशीर आहे, आपल्यासाठी प्रेरक आहे, पोषक आहे. म्हणून या तत्वानुसार, या गोष्टीनुसार आमच्या स्वामींनी लीळाचरित्रामध्ये सांगितलेलं आहे नांगर कसं चालवावं, पेरणी कधी करावी, बरोबर की नाही, वखरणी कधी करावी, या सर्व गोष्टीचे संसार उपयोगी ज्याही गोष्टी आहे त्याही गोष्टीचं तत्वज्ञान आमच्या लीळा चरित्रामध्ये आमच्या स्वामींनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ते आपल्यासाठी प्रेरक आहे, प्रेरणादायक आहे. म्हणून तरुणांनी आपलं जीवन जगत असताना आध्यात्मिक भौतिक शिक्षणासोबत आध्यात्मिक शिक्षण महानुभाव पंथाचे घेतलं पाहिजे, कारण की ते शिक्षण आपल्यासाठी मोलाचं आहे, आपल्या जीवनासाठी भल्याचं आहे. म्हणून आत्मशुद्धीचा मार्ग हा तत्वज्ञानाच्या आध्यात्मिक तत्वज्ञानाच्या माध्यमातून मिळत असतो. याचं सर्वांनी दखल घेतली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने महानुभाव पंथ जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे, धर्म जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा संदेश मी संपूर्ण तरुणांना या ठिकाणी देऊ इच्छितो.
अगदी बरोबर. महानुभाव तत्व पंथाचं ते तत्वज्ञान जे आहे हे तरुणांना प्रेरणादायी ठरू शकतं. म्हणून तरुणांनी मोठ्या प्रमाणात या महानुभाव तत्व तत्वाचा अभ्यास केला पाहिजेत आणि त्याबद्दल आपण तसं त्या पद्धतीने आपण आचरण केलं पाहिजे. बाबाजी दादांनी जो आपल्याला वेळात वेळ काढून जे मार्गदर्शन केलेलं आहे या आपल्या महानुभाव भक्त महानुभाव पंथ भक्तिमार्ग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रेक्षकांपर्यंत आपली माहिती पोहोचवली आणि आज ही गरज आहे, आजच्या पिढीला या तत्वज्ञानाची गरज आहे.
धन्यवाद.
आपण खरोखर जो वेळ दिला त्याबद्दल मी आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपलं म्हणजे आभार व्यक्त करतो, दंडवत करतो.
धन्यवाद.
महानुभाव पंथ भक्तिमार्ग हे जे यूट्यूब चॅनल आहे सर्वांना प्रेरणादायी आहे आणि मोठ्या प्रमाणात महानुभाव पंथ भक्तिमार्ग या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा असे मी आपणा सर्वांना विनंती.